थोडक्यात दोन शब्द समाजाबद्दल बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. कुणाचं जीवन काय देऊन गेला, कुणाचं जीवन काय देऊन गेला, फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन आम्हाला न्याय देऊन गेला. होतं गुलामगिरीचे जीवन, होतं गुलामगिरीचे जीवन, ते आम्हाला बादशाह बनवून गेला, आम्हाला बादशाह बनवून गेला. तर इथे उपस्थित सर्व महिला वर्ग, आदरणीय मंच आणि ज्यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे उपस्थित झालो अशा महान स्वर्गीय जातीराम बर्वेजी आणि वीर एक एकलव्य आणि ज्यांची आज जयंती आहे अशा रमाई यांना मी विनम्र अभिवादन करते. आणि इथे महिला वर्ग आहे, मला महिलांना थोडे काही प्रश्न विचारायचे आहेत, कारण की मला असं वाटतं की प्रश्न विचारल्यानंतर जो उत्तर आपल्याला भेटतो त्याच्यावरून आपल्याला कळते की खरंच आपण आपण कसला विचार करत आहोत, आपल्यामध्ये डोक्यामध्ये काय सुरू आहे हे त्याच्यातून कळत असते. तर माझा पहिला प्रश्न आहे, तुमच्यापैकी किती जण जातीराम बर्वे यांची पुस्तक वाचली आहे, त्यांची माहिती आहे? आहे तुम्हाला माहिती? अच्छा, सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल माहिती आहे? अच्छा, एकलव्य यांच्याबद्दल माहिती माहिती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रमाई यांच्याबद्दल तुम्हाला माहिती माहिती आहे का? काही वाचलंय तुम्ही कधी? अच्छा ठीक आहे, सोडा ते. अमिताभ बच्चन, हेमा मालिनी, जया पडदा माहित आहेत का तुम्हाला? माहित आहेत का? हो किंवा नाही म्हणा ना. नाही म्हणाल तर ठीक आहे, हो म्हणाल तर ठीक आहे, त्यात काय बोलणार, बोलायला काय जाते. अमिताभ बच्चनला ओळखता का? जया पडदाला ओळखता का? हेमा मालिनीला ओळखता का? हे कोण आहेत? आमचे हिरो. आणि ज्यांच्या ज्यांनी आमच्यासाठी एवढं कष्ट केलं, आपल्या जीवाचं रान केलं, आपल्या आयुष्याचा त्याग केलं, त्या हिरोंना आपण विसरून गेलो. आणि जे आपल्यासमोर नकली हिरो आहेत, जे डोळ्यासमोर आपले नाचतात आणि आपल्यावर प्रभाव टाकतात, त्यांना आपण हिरो म्हणत असतो, म्हणतो की नाही? हं? तर ह्या ज्या चुकीच्या समजुती आपण आपल्या मनामध्ये टाकलेल्या आहेत त्या थोड्याशा काढाव्या. आणि दुसरी गोष्ट, आज आपण इथे अखिल ढिवर समाज संघटना इथे आपल्या धापेवाडा गावामध्ये आलेली आहे. आणि हे कशासाठी आलेली आहे तुम्हाला प्रश्न पडला असेल सर्वात आधी, कारण की आधीपासून आमच्या समाजात, मी माझ्यासाठी घरी सांगते तुम्हाला की शेड्यूल कास्टच्या घरी पाणी पित नव्हती, माझी आजी पित नव्हती पाणी, त्यांच्याकडले आलेली भाजी सुद्धा खात नव्हती. हं, परंतु आम्ही ज्या वेटाळात राहत होतो प्रत्येक पूर्ण मोहल्लाच शेड्यूल कास्टचा होता. हं, परंतु आमचा संपर्क त्यांच्याशी जास्त यायचा. आमच्याकडे काही प्रॉब्लेम आली, काही आम्हाला कधी ताप आला, आमचे आई वडील नसतील तर तेच लोक धावायला यायचे. एवढेच की माझे आई वडील दोन्ही बाहेर नोकरीला जायचे आणि आम्ही बाजूच्या ज्या बाई होत्या, मडामे बाई होत्या, त्यांच्याकडे आम्ही जेवण खावण त्यांच्याकडे करत असो. हं? तर अशा परिस्थिती परिस्थिती कशी चेंज झाली, कारण की वेळ आली म्हणून परिस्थिती बदलली. परंतु आज तुम्हाला मी सांगू इच्छिते की शेड्यूल कास्ट म्हटलं असे फेकलेली नाही आहे, त्याच्यापेक्षा फेकलेला आपला समाज आहे.
जर तुम्ही विचार केला तर आपल्यापेक्षा जास्त ते प्रगत आहेत. आज त्यांनी आरक्षणाच्या बळावर का होईना फक्त आरक्षणाचा वापर केला नाही आहे, तर त्यांनी आपली वैचारिक क्षमता सुद्धा बदलवलेली आहे. नवीन कोणत्या गोष्टी आहेत ते अडॉप्ट करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये आहे. म्हणून आमच्या समाजामध्ये आजही नवीन काही गोष्ट म्हटलं की ते एक्सेप्ट आपण करत नाही. आताच आपण हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतला, माहित आहे ना? हळदी कुंकूचा कार्यक्रम घेतला असेल ना? हं? गेले की नाही वाण घ्यायला? हं? उखाणे म्हटले का नाही? म्हटले की नाही? हं? तर हे वाण देण्याची प्रथा आली कुठून? सावित्रीबाई फुले यांनी आणलेली आहे. माहित आहे का आपल्याला? हं? सावित्रीबाई फुले यांनी पहिल्यांदा हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला, ज्याच्यामध्ये फक्त असं नाही म्हटलंय की सुहागित जे महिला आहे त्याच आल्या पाहिजे, त्याच्यामध्ये अविवाहित असो, विधवा असो, ह्या महिलांना त्या बोलवत असत. आणि त्यांचा उद्देश हा होता की सगळ्या महिला एकत्र आल्या पाहिजे आणि आपले विचार आदान प्रदान सोबत व्हायला पाहिजे. कारण की आधी होता सासूरवास, खूप जास्त होता, आताही असेल काही प्रमाणामध्ये, पण तेवढा नाही आहे. तर ते एकमेकांचे विचार जाणावेत आणि तिथून काहीतरी एखादा सोल्युशन निघावं यासाठी त्या हळदी कुंकूचा कार्यक्रम व्हायचा. पण आपल्या महिलांना माहित आहे का आपण हळदी कुंकू करतो, इकडे जातो तिकडे जातो, काय माहित आहे का? नाही. तुम्ही मायाची पूजा केली का? मायाची पूजा केली? केली? किती देव आहेत आपले माहित आहे तुम्हाला? कोणत्या देवाला काय चढतो माहित आहे तुम्हाला? नाही. पण गणेशजीला काय चढतो ते आपल्याला माहित आहे. दुर्गा माताला काय चढवतात ते माहित आहे. मी असं म्हणत नाही आपण तेही भगवान ठीक आहे त्यांना मानतो, पण जे मुळात आपले देवस्थान आहे, आपले भगवान आहे, त्यांना आपण कुठेतरी विसरत चाललेले आहोत आणि ते होऊ नये हे आपली जाण ठेवायला पाहिजे. आणि आरक्षण का कशासाठी पाहिजे? जर तुम्ही तुलना केली की शेड्यूल कास्टला कोणतं आरक्षण भेटतो आणि आपल्याला एन टी एन टी वर्गात एन टी बी मध्ये आपण मोडतो, आपल्याला कोणतं आरक्षण भेटतो, याची जर तुलना केली तर तुम्हाला समजेल. आजही तुमची मुलगी शाळेमध्ये जाते, तिला किती स्कॉलरशिप भेटते माहित आहे का तुम्हाला? भेटते का स्कॉलरशिप? फक्त फ्रीशिप भेटते, स्कॉलरशिप भेटतच नाही. आणि स्कॉलरशिप मी सांगते, मी अकरावी बारावीला शिकवते, माझ्या वर्गामध्ये नऊशे रुपये अकरावीच्या मुलींना भेटतो आपल्या कास्टवाल्या, आणि दुसऱ्या दुसऱ्या ज्या कास्टवाल्या मुली आहेत एस सी कास्टच्या पाच हजार रुपये भेटतात. किती फरक आहे? हं? तर आपला समाज विकसित व्हावा असं वाटत नाही का? आरक्षण भेटेल, शिक्षण भेटेल, नोकऱ्यांच्या संध्या भेटतील आणि आपला समाज वर उचलेल, होईल की नाही? त्यासाठी तर आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे. आज हळूहळू त्याच्यामध्ये परिवर्तन होईल. हे जी पूर्ण टीम आलेली आहे त्यासाठीच प्रयत्न करत आहेत. यांनी आप-, आप-, यांना घरदार नाही आहेत का? आहे ना? हा, मी पण आज आपलं घर सोडून मला दोन कॉलेजमध्ये जायचं होतं, एकच कॉलेजमध्ये नाही, दोन्ही कॉलेजची ड्युटी करून मी इथे आलेली आहे. कशासाठी? मला काहीतरी वाटलं तो आपल्याबद्दल, आपल्या समाजाबद्दल, म्हणून. हे इतक्या दुरून आलेले आहेत, भंडाराहून आले आहेत, ते बाहेर गावून आलेले आहेत, कशासाठी आलेले आहेत की आपल्या समाजाबद्दल काहीतरी वाटलं. आणि आजची जी सभा आहे, सभाच म्हणणार मी, कार्यक्रम म्हणणार नाही, त्याच्यातून काहीतरी साध्य व्हावं यासाठी आहे. तुम्ही आमच्याशी बोलावत, आम्ही तुमच्याशी बोलावत, कारण की आपला समाज खूप विखुरलेला आहे, विखुरलेल्यापेक्षा जास्त मागासलेला आहे. काहीच लोक, आम्ही मुठभर लोक आज नोकरी करून राहिलो, पण बाकीचे लोक आमचे तसेच आहेत ना.
त्यांची प्रगती झालेली आहे का? नाही ना. आपल्याही लोकांना आपल्याला समोर आणायचे आहे. कारण की मी जरी मंचावर असलं, माझे विचार चांगले आहेत हे ठीक आहे, पण तुम्ही तिथे बसलेले आहात, तुमच्या मनामध्ये खूप सारे विचार चाललेले आहेत, तुमचे माझ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने तुम्ही विचार मांडू शकता. आपल्यामधला हा जो तफावत आहे आपल्याला तो मिटवायचा आहे आणि आपल्या समाजासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे आणि आरक्षणासाठी आपल्या सर्वांचा सहयोग पाहिजे आहे. आता आता भाऊनी सांगितलं तुम्हाला की लगेच आता आपला जो सर्वे आहे तो पूर्ण झालेला आहे आणि आपण ते मंत्रालयामध्ये आपल्या समाजाचे जे डॉक्युमेंट आहेत ते सादर करत आहोत. यासाठी तुमचा सुद्धा सहयोग आपल्याला आवश्यक आहे, कारण की कोणतीही लढाई म्हटली, संघटन म्हटलं म्हणजे एका व्यक्तीने होत नाही, तर सर्व समूहाने आपल्याला समोर वाढायचं आहे. असं म्हटलं जाते की छान छान बोललं आपण, छान बोललं तर आपण आपण शंभर वर्ष जगतो, छान बोललं तर शंभर वर्ष जगतो, एक झाड लावलं तर हजार वर्ष जगतो, परंतु शिक्षण घेऊन सामाजिक कार्यात उतरलं तर आपण अजरामर होतो. आपल्याला अजरामर तर व्हायचं नाही, पण आपल्या समाजासाठी जेवढं आपल्याशी होतं तेवढं काम आपल्याला करायचं आहे. तर एवढंच मी तुम्हाला सगळ्या महिला वर्गांना आणि आपल्या इथे जे युवक वर्ग आहे आणि युवक वर्गासाठी तर नक्की म्हणणार, कारण की इथे सुद्धा मला युवकांची संख्या थोडी कमी दिसत आहे, कारण की आमचा समाजामध्ये आपण बघतो की महिलांना ऐकलं की आता महिला येऊन जातात, एक प्रौढ व्यक्ती येऊन जातात, पण युवकांना ज्यांची आज आपल्या समाजाला गरज आहे, कारण की आज ना उद्या आम्ही जाणारच आहोत, पण आमचा जो येणारा समाज आहे तेव्हापर्यंत लहान मुलं, युवक वर्ग आपल्याशी जुळणार नाहीत, कारण की ह्या संघटनेला युवकांची जास्त गरज आहे. कारण की युवकांचे विचार परिवर्तित झाले तर आपला समाज नक्कीच प्रगतीवर जाईल. यासाठी आपल्याला युवा वर्गांनाही जोडायचं आहे. पण आमचा युवा वर्ग कुठेतरी दुसऱ्याच कामामध्ये, आता तर मोबाईलचा ट्रेंड आहे, आहे की नाही, मोबाईलमध्ये जास्त व्यस्त असतो आणि कुठल्या तरी गोष्टीमध्ये नको पाहिजे त्या गोष्टीमध्ये रममाण होतो. जर असं झालं तर आपला येणारं भविष्य कुठेतरी नाश होईल. हे होऊ नये यासाठी आपल्याला संघटित व्हायचे आहे. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली आणि खास म्हणजे अध्यक्ष भाषणानंतर मला बोलायला दिलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार मानते आणि आपल्या सर्वांचा निरोप घेते. मी इथेच आहे, कुठे गेलेली नाही आहे. धन्यवाद.
धन्यवाद ताई, आम्हाला अतिसुंदर असे मार्गदर्शन दिलं. तर आता कार्यक्रम आटोपला आहे आणि शेवटचा म्हणजे आभार प्रदर्शन. तर मी पाचारण करत आहे देवचंदजी रतनपुरे, आपण आभार प्रदर्शन करतील असे मी त्यांना विनंती करतो. देवचंदजी रतनपुरे या लवकर या.
कुणाला काही विचारायचं आहे का आरक्षणासंबंधाने? ते दहावी बारावी वाले कुठे गेले मग यांचे एक दोन भाऊ, तुम्हाला काय विचारायचं आहे? तुम्ही बारावी पास आहे, ते मागचे भाऊ काय विचारायचं आहे आम्हाला? आम्ही पंच्याऐंशी किलोमीटर दूर आलो, साडेनऊ वाजे घरून निघलो बायको लहान पोरासोबत. काय विचारायचं असेल तर या कार्यक्रमाच्या नंतर सुद्धा विचारा. तुम्हाला पण विचारायचं असेल तर विचारा कार्यक्रमाबद्दल.
किंवा काही प्रश्न असतील की बाबा आरक्षण भेटू शकत नाही, कारण आरक्षण कशाचं आहे? शेड्यूल कास्टचं आरक्षण. सोपी गोष्ट आहे का? सोपी गोष्ट आहे का? हा, तर या अनुषंगानं जर कुठले प्रश्न असतील तर तुम्ही विचारा. आम्ही आता या ठिकाणी आहोत, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही या ठिकाणी देऊ. अहो, उद्या आम्ही गेलो घरी, आज आम्ही घरी गेलो तर उद्या तुमच्या मनात प्रश्न आला असेल, अरे हे तर ते मागून राहिले, काय कसं आहे? तर हे प्रश्न तुमच्या मनात येऊ शकतात. म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर विचारा. आणि मी एक हमखासपणे सांगेन की दोनशे पर्सेंट आमचं रिझर्वेशन आम्हाला भेटल्याशिवाय राहणार. हा, हे एवढं सत्य आहे. हे जा आणि तुमच्या तुमच्या भिंतीवर तुम्ही घरी लिहून ठेवा.
धन्यवाद साहेब. आता शेवट म्हणजे आभार प्रदर्शन ते कार्यक्रम मी पाचारण करत आहे. देवचंदजी रतनपुरे हे आपण आभार प्रदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद सर. अ, इथं आमच्या आमच्या गावाला येऊन आज आमच्या लोकांना चांगले चांगले मार्गदर्शन मिळाले, चांगले चांगले वक्ते मिळाले, त्यांच्याकडून छान छान गोष्टी ऐकायला पण मिळाल्या. पण माझं असं मत आहे की ज्या गोष्टी वक्त्यांनी सांगितलंय त्यांच्यावर तुम्ही किती टक्के खरे उतरता हा गरजेचा आहे. वक्ते आले, बोलून गेले, ते आपल्या घरी, आपण आपल्या घरी, मग नेमका आपण जमलो कशासाठी आणि वक्त्यांनी सांगितला त्यांचा पाचारण आम्ही आपल्या मनात किती गेलाय. सरांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला कारद्याला बोलवतोय, कारद्याला या. असा एकही व्यक्ती नाही आहे की ज्यांना म्हटलं असेल की सर मी येतो, कारण की प्रत्येकाला असं वाटते आले वक्ते बोलून गेले, दोन गोष्टी आपण ऐकल्या, आपण आपल्या घरी ते आपल्या घरी, याच्यानं समाज पुढे जाणार नाही. समाजाला कुठंतरी वर न्यायचं असेल तर तुम्हाला एकजूट होणे गरजेचं आहे आणि जेव्हापर्यंत एकजूट होणार नाही तेव्हापर्यंत हा समाज वर जाऊ शकणार नाही. नाही तर कसं बायांचं कसं असते, चूल आणि मूल, माणसाचं कसं ते सकाळीच उठणे, कोणत्या तरी कामाला जाणे. कारण की आम्ही ढिवर समाजाचे आहोत, आमच्याकडे शेती नाही, आम्ही फक्त मजदुरी किंवा रोजंदारीच्या कामानेच आपले पोट भरतो. घरातला माणूस गेला माती फेकायला किंवा कोणाच्या ट्रॅक्टरवर किंवा कोणाच्या शेतीत कामाला, त्याच्या ना समाज पुढे वाढणार नाही. तुम्ही कामं करा, पोट भरायचे तर कामं तर करावं लागतं, कारण की या देवांना पोट दिला एवढा बेकार, की याचे याला जेव्हापर्यंत तुम्ही काम करणार नाही तेव्हापर्यंत तुमच्या पोटामध्ये अन्न जाणार नाही. म्हणजे पैसे पाहिजे, त्याच्यासाठी पैसे पाहिजे आपल्याला. आणि पैसे येतील कसे? घाम काढल्यावर किंवा काम केल्यावर. तरी पण कामं करा, सर्वच करा, पण समाजासाठी कमीत कमी एक दिवस द्या. जसे सरांनी म्हटले की कारद्याला या तुम्ही, शंभर टक्के जायचं, शंभर टक्के गेल्याच पाहिजे. सर तुम्ही तारीख द्या, मी माझ्या गावातून कमीत कमी पन्नास लोक पाठवणार, त्यांना काय पैसे लागतील वाटल्यास ते मी देणार. तुम्हाला एक रुपया पण द्यायचा नाहीये. मी येऊ नाही शकत, माझी मजबुरी आहे, मी येऊ नाही शकत, पण तुम्हाला पाठवू शकतो. काय तुम्हाला पाच दहा हजार रुपये लागतील, कारण की गोष्ट पैशाची येते. कारदा म्हणला म्हणजे भंडारा, भंडाऱ्याच्या पैसे आहे कारदा, मग तुमचा नाश्ता पाणी, तुम्हाला जायला गाडी, मग तुमचा खर्च तो मी सांभाळतो. खर्च होतील काय, जास्त खर्च होणार नाही, पाच दहा हजार रुपयेच खर्च येईल. का सर? भंडाऱ्यापर्यंत जायला म्हटलं तर एक गाडी केला, एक बस केला तर बसवाला घेते वीस ते पंचवीस हजार रुपये, आणि वीस ते पंचवीस हजार रुपये तुमचा खर्च, म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपयाचा खर्च लागेल, त्याच्यावर लागणार नाही. पण तुम्ही तयार व्हा. आणि सर तुम्ही आवर्जून तारीख सांगा, मी त्या तारखेला माझ्या गावातून बायांना शंभर टक्के पाठवण्याची, म्हणजे कन्फर्म तर सांगू नाही शकणार की हे जाणारच म्हणून, पण कोशिश शंभर टक्के करणार सर. एवढी माझी विनंती असेल तुमच्याकडून आणि माझ्या समाज बांधवाकडून विनंती असेल की तुम्ही आवर्जून जायला तयार व्हा. आता शेवटी आभार प्रदर्शन आपल्याकडे वक्ते आले, छान छान मार्गदर्शन केलंय. मनोजी केवट सरांनी तर खूपच छान सांगितलंय आणि ते अखिल अध्यक्ष आहेत अखिल ढिवर समाज समिती भंडारा आहे तिथले. आणि बाकीचे वक्तव्य त्यांनी पण खूप चांगले सांगितले. गोविंदजी मखरे, डॉक्टर माधवजी मानकर, अशोकजी शेंडे विस्तार अधिकारी, भोजराजी चांदेकर सर, नंदूजी मेश्राम सरपंच बोदरा, त्याच्यानंतर शुक्लाल भाऊ उके सहाय्यक कार्यकर्ता लोवारा, देवजी बागडे अध्यक्ष मच्छीमार सोसायटी नागरा, दिगंबरजी नगरे अध्यक्ष निषाद पार्टी हेच आहेत ना, निशाताई मखरे, मोनालीताई कांबळे, सुरेखाताई नगरे, ईश्वर दयालजी उके, श्रावणजी मेश्राम, श्यामजी प्राध्यापक डॉक्टर दिशाताई गेडाम, मनोजजी मेश्राम, डॉक्टर दीक्षाताई गेडाम गोंदिया या सर्व पाहुणे मंडळींचा मी मनापासून व धापेवाड्याच्या सर्व गावकऱ्यांकडून यांच्या मनपासून आभार व्यक्त करतो. कार्यक्रम समाप्त झाला असे मी जाहीर करतो.